जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. जिल्ह्यातील अतिदुर्ग भागात असलेल्या तळोदा तालुक्यातील अक्राणी महल किल्ल्याचे जतन व संवर्धन करण्याची सामाजिक संघटनांची मागणी, शासनाकडून व लोकप्रतिनिधीकडून अक्राणी महल दुर्लक्षित असल्याची टीका. नंदुरबार जिल्ह्यातील अतिदुर्गम भागातील अक्राणी महल किल्ल्याचे जतन व संवर्धन करण्याची अशी मागणी जिल्ह्यातील सामाजिक संघटनाकडून जिल्हाधिकारी यांच्याकडे निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अक्राणी हा पूर्व परगणा होता, याला काही आख्यायिका आहेत. अक्राणी किल्ला हा महाराणा प्रताप यांच्या बहिणीने बांधला, तिचे नाव अक्काराणी होते, तिच्या नावावरूनच या किल्ल्याला अक्काराणीचा महल असे नाव पडले. आज धडगाव तालुक्यास अक्राणी महल तालुका असे संबोधले जाते. राजवैभवाच्या खुणा आजही जपणारे अक्राणी हे ऐतिहासिक गाव नकाशात धडगाव तालुक्यात असले तरी गावावर अंमल तळोदा तालुक्याचा आहे. अतिदुर्गम भागात सातपुड्याच्या कड्या कोपऱ्यात कोणतीही वाहतूक साधने नसताना हा किल्ला बांधला गेला याचे आश्चर्य आहे. मोगलांची, होळकर, पेशव्यांची आणि ब्रिटिशांची आक्रमणे झेलत अक्राणी महल किल्ला भग्न अवस्थेत असला तरीही गतकाळातील इतिहासाची साक्ष देतो. संपूर्ण विटांनी बांधलेल्या या किल्ल्याचा बुरुज व प्रवेशद्वार सुस्थितीत दिसला असला तरी दुर्लक्षित आहे. महालाच्या दक्षिण, पूर्व, पश्चिम दिशेच्या भिंती उभ्या असून ठिकठिकाणी पडझड झालेली आहे. महालाचा मुख्य भाग पडलेला असला तरी अवशेष राजपुतांचा राजेशाही थाट, त्यांचा डामडौल याची साक्ष देतो. किल्ल्यात एक भुयार आहे. किल्ल्यातील जुन्या काळातील दगडी वस्तू भग्न अवस्थेत आहे. किल्ल्यात एक विहीर व सुंदर असे घोटीव व घडीव दगड वापरून बनवलेले मंदिराचे अवशेष आहेत. मंदिरातून अखंड पाण्याचा स्रोत वाहतो व तो संपूर्ण वर्षभर आटत नाही. मंदिरावर ठळक अक्षरात राणी काजल मंदिर असे लिहिलेले आहे. या किल्ल्याच्या अवशेषात येथील आदिवासींना चांदी व तांब्याची नाणी सापडली असेही सांगण्यात येते. नाण्यावर शाह असा उल्लेख असून काही नाण्यावर कुतुबुद्दीन असा उल्लेख आहे. ऐतिहासिक वारसा जपणारा हा किल्ला पूर्णपणे दुर्लक्षित आहे. शासनाकडून ऐतिहासिक वास्तू जपण्यासाठी करोडो निधी खर्च केला जातो, परंतु अक्राणी महल हा किल्ला अद्यापही शासनाकडून व लोकप्रतिनिधीकडून दुर्लक्षित आहे. आदिवासी भागात ऐतिहासिक वारसा जपणारा हा किल्ला शासनाकडून जतन व संवर्धन केला गेला तर नंदुरबार जिल्ह्यात हे एक प्रसिद्ध पर्यटन स्थळ होऊ शकते, आदिवासींना रोजगार मिळू शकतो. म्हणून अक्राणी महल किल्ल्याचे जतन व संवर्धन करण्याची मागणी बिरसा फायटर्स नंदुरबार संघटनेकडून शासनाकडे करण्यात आली आहे. धडगाव प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.